लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असं ठामपणे महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सांगितलंय. बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी हे वक्तव्य केलंय. पुढे जाऊन त्यांनी अजित पवार यांच्या महाराष्ट्रासाठीच्या योगदानाचे आणि मुख्यमंत्री पदाच्या क्षमतेचं कौतुक केलंय.
बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिरात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असे जाहीर केले. त्यांनी शिक्षण, उद्योग आणि पारदर्शी प्रशासनासाठी पवार यांच्या योगदानाचे कौतुक केले. तसेच महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट खात्यात जमा होणाऱ्या या योजनेची पारदर्शकता अधोरेखित केली. विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देत त्या म्हणाल्या की ही योजना निवडणुकीचा जुमला नसून यशस्वीपणे राबवली जात आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लाडक्या बहिणी महायुती सरकारच्या पाठीशी उभ्या राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
गेले अनेक वर्ष आम्ही पक्षामध्ये काम करतो. पक्ष स्थापनेपासून आम्ही सगळे कार्यकर्ते पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याचं एक स्वप्न असतो, आपला नेता मोठा व्हावा. आणि खऱ्या अर्थानं केवळ माझीच नाही, बारामतीकरांची तीव्र इच्छा आहे, पण त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन पक्षाची विचारधारा पोहोचवणाऱ्या कार्यकर्त्याच्या भावना आहेत की दादांनी मुख्यमंत्री व्हावं. आणि ह्या भावना व्यक्त करणं याच्यामध्ये गैर असं काही नाही. पण त्यापुढे मी असंही म्हणलं, फक्त आम्ही बोलून चालणार नाही, तर कार्यकर्ता म्हणून आमची देखील मोठी जबाबदारी ती आम्हाला पार पाडावी लागेल.
चाकणकर यांनी पवार यांच्या समानतेच्या भूमिकेचे कौतुक केले आणि महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांचे अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत ही आकांक्षा पूर्ण होण्यासाठी जबाबदारीने काम करण्याचे आवाहन केले.
मला असं वाटतं आरोप करणं आणि प्रत्यक्षात आरोप सिद्ध होणं ह्याच्यामध्ये फार तफावत असते. आरोप करणं सहज शक्य असतं, पण आरोप जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत आपण त्याला आरोप म्हणू शकत नाही. अर्थमंत्री म्हणून आदरणीय दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने राज्याचं नियोजन केलं आणि वेळोवेळी ते सांगितलेलं आहे, कुठेही कोणाच्या निधीमध्ये कपात केलेली नाहीये. लाडक्या बहिणींना सबल आणि सक्षम करत असताना मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की आमच्या लाखो लाडक्या बहिणी आता मध्यम उद्योग, लघु उद्योग या माध्यमातून आता स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्यात. उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं सबल होतात. एकीकडे ही देखील राज्याची प्रगतीची वाटचाल आहे. मोठ्या प्रमाणात या व्यवसायाच्या निमित्तानं गुंतवणूक करणं, अनेक महिलांचा हाताला काम मिळणं, कुटुंब चालणं ही एक प्रगतीची बाजू असताना खरं तर कुठेच कुणाच्या निधीमध्ये कपात केलेली नाहीये, हेही दादांनी अर्थमंत्री म्हणून वारंवार सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आरोपणमध्ये फार काही तथ्य आहे असं वाटत.
लक्ष्मण हाके सातत्यानं म्हणतात की महाज्योतीचे पैसे दिले नाहीत, वेगवेगळ्या घटकांचा निधी जो आहे, त्यांनी तर कालच आरोप केलेला आहे की पाच हजार कोटी जो आहे तो साधारण चार वर्षाचा डिफरन्स आहे.
अ, सामाजिक न्याय विभागाचा आणि आदिवासी विभागाचा.
या संदर्भात सुद्धा खुलासा हा संबंधित मंत्रिमंडळाने केलाय, दादांनी देखील केलेला आहे. मी मगाशी सांगितलं, आता परत एकदा सांगते, आरोप आणि सिद्ध होणारे आरोप याच्यामध्ये प्रचंड मोठी तफावत असते. आरोप करणं सहज शक्य असतं, पण ते आरोप सिद्ध करता येत नाही. त्याच्यामुळे केवळ एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं, एखाद्या खात्याला बदनाम करणं, त्या व्यक्तीवर टीका करणं आणि स्वतःचं नाव मोठं करणं असं जर काही ना वाटत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे खऱ्या आपण पाहतोय, जर कामच केली नसती किंवा लोकांनी सहकार्यच मिळालं नसतं तर विधानसभेला महाराष्ट्र हा महायुतीच्या पाठीशी उभा राहिला नसता. त्याच्यामुळे दिलेला शब्द पाळणारं नेतृत्व म्हणून दादांची ओळख आहे आणि निश्चितपणाने दिले. माझ्यापेक्षा मला असं वाटतं आपण सगळे बारामती मधले पत्रकार सोशल मीडिया आहे, त्याच्यामुळे आमच्यापेक्षा सकाळी सहा वाजल्यापासून कामाचा व्याप आणि कामाचा आवाका उरकणारे दादा तुम्ही जवळून पाहिलेले, त्याच्यामुळे हात कंगन आरसी किंवा अशी म्हणायची वेळ आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं फार काही मी न बोललेलं बरं.
हजारो रक्तदात्यांनी सहभागी होऊन बारामतीच्या एकजुटीचे आणि सेवाभावाचे दर्शन घडवले.